महाराष्ट्रामध्ये जो गुजरात पॅटर्न या सरकारने जो आणलेला आहे त्याच हे चित्र आहे लोकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये घुसणं मूळ मुद्द्याला जनतेच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करणं आणि व्यक्तीच्या लोकांची बदनामी करणं हा या सरकारने चालवलेला एक अजेंडा आहे आणि म्हणून या अजेंड्याला फार काही फोकस आपण करू नका विधानसभेच कामकाज आपण पाहतोय बजेट अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये सरकारने आपलं कामकाज बजेट मध्ये ज्यांना विधानसभेमध्ये बजेट मंजूर करून घ्यावं लागतं तो तिथपर्यंत कार्यक्रम बरोबर केला पण आम्ही जे काही प्रश्न जनतेचे महाराष्ट्रातले मांडलेले होते त्या प्रश्नाला बगल देण्यासाठी यांनी चालवलेलं हे अभियान महाराष्ट्राच्या इतिहासात दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव विरोधकांकडून जनतेच्या हितासाठी मांडला जातो सरकारला त्याच्यामध्ये बोलत केलं जाते पण त्या दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर साधी चर्चा करायलाच सरकार तयार नाही काल मोठ्या मुश्किलनं पाच प्रस्तावावर चर्चा करायची वेळ मान्य अध्यक्षांनी दिली पण सरकारच त्याच्यातून गायब झालं नाईलाजानं सरकारला तंबी देऊन तालिका अध्यक्षांनी कामकाज बंद करून टाक हे सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सरकार जे आहे जनतेच्या पैशाची लूट करणार आहे विधिमंडळाच्या कामकाजामध्ये प्रत्येक मिनिटाला पंचेचाळीस लाख रुपये खर्च होतात कोट्यावधी रुपये जनतेच्या प्रश्नासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे विधानसभेच कामकाज होते पण सरकार गमत जम्मत मध्ये लागलेलं आहे सरकारला आयुष्य आराम करायचा आहे जनतेच्या पैशाची लूट करायची आहे हे चित्र आपण पाहतोय आणि म्हणून या सरकारचा जेवढा धिक्कार केला पाहिजे तेवढा धिक्कार कमी पडेल मला त्याच्यावर काय बोलायचं नाही मुद्दा असा आहे हा प्रश्न सातत्यानं अधिवेशनातच का उठतो प्रकरण कोर्टातला आहे हा प्रश्न अधिवेशनातच का उठत या मुळावर आपण माध्यमाने गेलं पाहिजे जनतेचे प्रश्न संपले त्या महाराष्ट्रातले औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उचलून सत्ताधीशांनी त्या कबरीच्या जागी आता नवीन लाश निर्माण करण्याचे प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये मुद्दे उपगायचे आणि नवीन प्रेत महाराष्ट्रामध्ये तरुणांचे तयार करायचे हे काय सरकार पाप करताय की नाही ते तो स्पष्ट होत आहे ना त्याच्यामुळे या कोर्टामध्ये असलेल्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचं प्रकरण हे या सरकारला खऱ्या अर्थानं मान्य उच्च न्यायालयाने दिशादर्शक जे दिलेलं आहे त्याच्यावरही चर्चा करायला तयार नाही सरकार सरकारनं ना, हायकोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढले तुम्ही फॅक्ट इन्काउंटर केलं पोलिसांवर अजून गुन्हे दाखल केले नाही का नाही केले कारण की त्यांना वरतून आदेश होते त्या पोलिसांना त्या पोलिसांना वाचवण्याचं पाप हे सरकार करते आहे पोलिसांचा आधार घेऊन पोलिसांच्या माध्यमातून गुंडागर्दी कर करून निर्दोष लोकांवर गुन्हे दाखल करण्याचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय हे प्रश्न महत्वाचे आहेत महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप पोलिसांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप हे सरकार करताना उया डोळ्यांना आपण पाहतोय आणि कोर्टाने ताशय ओढलेले आहेत काय अक्षय शिंदेच्या बद्दलच मुख्यमंत्री बोलत नाही काय बोलत नाही अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो म्हणून सांगितलं होतं कुठे गेले कर्जमाफी आणि म्हणून हे सगळे प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी दिशा सालियन सारखे असे प्रकरण विधानसभेच्या अधिवेशनात आणायचे आणि त्या त्या माध्यमातून मुख्य मुद्द्याला डायवर्ट करायसाठी आपत्तीचा प्रयत्न केला जातो थँक्यू राज्यपालांची आपण भेट घेणार आहात बघा महाराष्ट्राच्या विधानसभेत विधान परिषदेमध्ये सरकार विरोधकांना बोलू देत नाही विधिमंडळाच्या कामकाजाचं जी नियमावली आहे त्या विधायक विधिमंडळाच्या नियमावली प्रमाणे कामकाज चालू नाही सरकार दबाव आणताय आणि दबावच्या आधारावर विरोधकांना त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायला मनाई केली जाते आणि त्यांचा ता आवाज दाबला जातो विद्या लावल्या जातात ते सत्ता पक्षाचे लावल्या जात प्रश्न उचलायचे असेल तर त्यांनी दुसरायचे त्यांना पाहिजे तसं उत्तर द्यायचं काल विधान परिषद मध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता कर्मचाऱ्यांना त्यांना त्यांची भूमिका मांडण्यासाठी सुद्धा आता मनाई केली जाईल कायदा आणला जाईल काय लोकशाही महाराष्ट्र संपलेली आहे काय लोकशाही महाराष्ट्रामध्ये हिटलरशाही सुरू झालेली आहे हे शाहबोले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे त्यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार करते आहे त्यांना पाहिजे त्या पद्धतीचे चुकीचे कायदे पार्श्वी बहुमता के आधार पर महत्व प्रश्न है अरे सुशांत सिंह राजपूत का भी इश्यू जो मोदी सरकार ने उनके ऊपर सीबीआई लगाई थी सीबीआई का रिपोर्ट है बिहार का चुनाव खत्म सीबीआई बंद आज राज्य की सरकार हो या मोदी की केंद्र की सरकार हो ये सत्ता का दुरुपयोग करते हुए आपको देखने मिलता है महाराष्ट्र में जब जब भी विधानसभा का अधिवेशन आता है तब तक विषयाशाल का विषु लाकर विषय को डायवर्ट करने का काम किया जाता है अब मुझे ये सवाल उठाना है कि महाराष्ट्र के सब इश्यू खत्म हो गए महाराष्ट्र के किसान सबसे ज्यादा आत्महत्या पूरे देश में कर रहे हैं किसानों के बारे में क्यों तो चर्चा नहीं की जाती है सबसे ज्यादा देश में अगर कौन से राज्य में अगर युवा बेरोजगार है तो महाराष्ट्र में उसके बारे में चर्चा क्यों नहीं होती गरीबों के हाल बेहाल है उनको राशन के दुकान में अनाज मिलता है वो खाने की योग नहीं निकृष्ट वहां पे अनाज दिया जाता है उसके बारे में सरकार बात नहीं करती सरकार हर जगह फेल हो चुकी है कानून व्यवस्था पूरी महाराष्ट्र में खत्म हो चुकी है और अपने पाप छुपाने के लिए इस तरह का दिशा सालियन का सब्जेक्ट हर विधानसभा में लाकर इश्यू को डाइवर्ट करने का पाप सरकार कर रही है और महाराष्ट्र की जनता जानती है कि ये सरकार को जो पार्शिव बहुमत मिला है और वो झूठ वो फरेब से इनको बहुमत मिला है ईमानदारी से नहीं जनता ने इनको वोट नहीं दिया है लेकिन फरेब के वोटों के आधार पर या अपनी राजनीति रोटियां सेकने का पाप ये सरकार करिए जनता इनको सबको मैं किसी के बारे में बात नहीं करना चाहता ये हर विधानसभा के सेशन में क्यों प्रश्न उठता है ये मेरा सबसे बड़ा सवाल है और सरकार इसका जवाब